राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढलाय. सतरा ठिकाणचं तापमान पंधरा अंश सेल्सिअसच्या खाली नोंदवण्यात आलेलं आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये किमान तापमानात घट झाली आहे. अनेक जिल्हे हे महाबळेश्वरपेक्षा सुद्धा थंड झालेले आहेत. पुढचे पाच दिवस तापमानामध्ये आणखी घट होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पुण्यामध्ये किमान तापमान दहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय, तर mumbai तलं तापमान अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. दरम्यान यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर राज्यामध्ये हुडहुडी भरलेली आहे. पंधरा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची ठिकाणं कोणती आहेत आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्यामध्ये दहा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. अहिल्यानगरमध्ये बारा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. नाशिकमध्ये बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, तर चंद्रपूरमध्ये तेरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, साताऱ्यामध्ये तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. ब्रह्मपुरीमध्ये चौदा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. मालेगावमध्ये चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, परभणीमध्ये चौदा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. चंद्रपूरमध्ये चौदा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, सांगलीमध्ये चौदा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस, लोहगावमध्ये चौदा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे.
Zee चोवीस तास.